त्यानंतर एकविसाव्या क्रमांकाला जो पुरुष कनिष्ठ श्रेणीचा आहे, अज्ञानी आहे, पण स्वतःलाच मी समजतो की मी खूप काय ज्ञानी, माझ्यासारखं कोणालाच येत नाही आणि माझ्यासारखं गाता बी येत नाही, माझ्यासारखं वाजविता बी येत नाही, आणि सगळ्या लेकरात मीच लय हुशार आहे असं त्याला वाटतंय. काय वाटतंय? सगळ्यामध्ये मीच लय हुशार आहे, मलाच लय येत आहे. आणि मग कोणाचंच मानित नाही, कोणाचा मोठ्या लोकांचा आदर करत नाही, दुसऱ्याला सन्मान देत नाही, दुसऱ्याला मान देत नाही. आणि मग काय करतो, जन्म, तप, विद्या, वर्ण यांचा तो काय बाळगीत नाही, आदर बाळगीत नाही आणि त्याचा विचार न करता असं करतो. तो महाराज म्हणले जिवंत असून मेल्यासारखा आहे. आणि मग त्याला एकविसावा जो नरक आहे क्षारकर्दम नावाचा नरक, त्याच्यामध्ये याला काय करतात, खाली डोकं करून फेकून दिलं जातं आणि तिथं त्याला अत्यंत कष्ट भोगावे लागतात. म्हणून आपण आपल्या ज्ञानी लोकांचा काय केला पाहिजे, आदर केला पाहिजे, त्यांना मानलं पाहिजे आणि कोणाचाही अपमान कधी केला नाही पाहिजे. आपल्याकडे भरपूर ज्ञान जरी असलं तरी सुद्धा आपण म्हणलं पाहिजे. जसं तुकाराम महाराजांनी चार हजार ब्याण्णव अभंग लिहिले. किती?
चार हजार ब्याण्णव.
हा, ब्याण्णव. काही गाथ्यामध्ये चार हजार तीनशे पस्तीस अभंग आहेत आणि काही गाथ्यामध्ये चार हजार ब्याण्णव. पण ते तुकोबाराय सुद्धा देवापुढं आल्यावर कसं म्हणतात, मितवा नाथ पराधी कर्महीन मती मंद बुद्धी, तुझ म्या आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी माया बापा. म्हणून कधीच कोणाचा काय करायचा नाही, अपमान करायचा नाही.